दिल्लीच्या मुख्यमंत्री म्हणून Atishi Marlena यांची आम आदमी पार्टीनं एकमुखानं निवड केली आहे. आतिशी यांचा जन्म आठ जून एकोणीसशे एक्क्याऐंशी ला पंजाबी राजपूत कुटुंबात झाला. विजय सिंह आणि तृप्ता वाही हे त्यांचे आई वडील. आतिशी या अविवाहित आहेत. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की त्यांचं आडनाव मार्लेना कसं? तर शाळेत असताना आतिशी या कम्युनिस्ट विचारांनी प्रेरित झाल्या होत्या. त्यामुळे कम्युनिस्ट तत्वज्ञान देणारे कार्ल मार्क्स और रशियन क्रांतीचे प्रणेते लेनिन यांच्या नावातील पहिली दोन अक्षरं घेऊन आपलं आडनाव मार्लेना असं केलं. आम आदमी पक्ष आणि अरविंद केजरीवाल त्यांना आडनाव बदलण्याचा आग्रह करत होते. दिल्लीमध्ये त्यांनी क्रिकेटपटू गौतम गंभीर यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. त्यावेळी आतिशी ख्रिश्चन असल्याचा प्रचार होऊ लागला, तेव्हा त्यांनी आडनाव बदललं. मात्र अजूनही त्या Atishi Marlena नावानेच ओळखल्या जातात. त्यांनी नवी दिल्लीच्या स्प्रिंगडेल स्कूल इथं शिक्षण घेतलंय आणि delhi विद्यापीठाच्या सेंट स्टीफन्स कॉलेज इतिहासात पदवी घेतली आहे. त्यानंतर त्यांनी ऑक्सफर्ड विद्यापीठातून पोस्ट ग्रॅज्युएशन केलंय. दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्र्यांचा राजकीय प्रवास आपमधून सुरू झाला. दोन हजार बारा मध्ये भ्रष्टाचार विरोधी आंदोलनादरम्यान राजकारणात प्रवेश करणाऱ्या Atishi Marlena आम आदमी पार्टीच्या संस्थापक सदस्यांपैकी एक आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत त्या पूर्व दिल्लीच्या जागेवरून उमेदवार होत्या. भाजपच्या गौतम गंभीर यांनी त्यांचा पराभव केला होता. त्यानंतर दोन हजार वीस मध्ये पक्षाने आतिशी यांच्यावर पुन्हा विश्वास व्यक्त केला. त्या दिल्लीच्या कालकाजी विधानसभा मतदारसंघातून आम आदमी पक्षाच्या आमदार झाल्या. दोन हजार तेराला delhi विधानसभा निवडणुकीसाठी स्थापन करण्यात आलेल्या पक्षाच्या जाहीरनामा मसुदा समितीच्या त्या सदस्य होत्या. त्यानंतर त्या पक्षाच्या प्रवक्त्या देखील झाल्या. असा आतिशी यांचा आणि त्यांच्या आडनावाचा प्रवास राहिलाय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.